एक सत्ताधारी पक्षाचा आमदार, दुसरा नेता तोही सत्ताधारी पक्षाचा, दोघे पोलीस स्टेशनमध्ये समोरासमोर बसलेले असतात आणि अचानक आमदार बंदूक काढून गोळीबार करतो. ते सर्व CCTVत कैद झालं आणि संपूर्ण देशाने पाहिलं. पण ही घटनाच भयानक आहे आणि याच घटनेवर उद्धव ठाकरेंनी संशय व्यक्त करत काय म्हटलंय ऐका.
म्हणजे सत्ताधारी पक्षामध्ये आता गँगवॉर सुरू झालेलं आहे. मिंधे गँग आणि फडणवीस गँग, दोन गँग, आणि पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतोय, पोलीस हतबल झाले. म्हणजे कायदा आमच्या रक्षणासाठी आहे, तो कायदाच जर का हतबल झाला असेल तर मग अशा ganpat gaikwad उभे राहिले तर दोष कोणी कोणाला द्यायचा? मी गणपत गायकवाडची बाजू नाही घेत, पण गणपत गायकवाडने जे स्टेटमेंट केलंय त्यांनी सांगितलंच नाही की त्यांनी गोळ्या झाडल्या. पण एक लक्षात घ्या, तिकडे काय घडलं याचं CCTV footage कोणी मागितलं होतं ते खरं कोर्टात द्यावं लागतं. किती तत्परतेने पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी गोळ्या कशा घातल्या त्याचं CCTV footage बाहेर आलं. कोणी आणलं? आणलं असेल, पण हे CCTV footage जसं तुम्ही जनतेसमोर आणलं आणि तुम्ही सांगताय की जसा ganpat gaikwad हा गुंड आहे, हा मारेकरी आहे, त्यांनी स्वतःच मान्य केले. पण मान्य करताना तो जे बोललाय त्यांनी सांगितले मिंध्यामुळे मला गुंडगिरी करावी लागली. मिंधे बसलाय तो जोपर्यंत मुख्यमंत्री असतील, शिंदे जोपर्यंत मुख्यमंत्री असतील तोपर्यंत या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये गुंडांची पैदास होईल, हे भारतीय जनता पक्षाच्या आमदाराचं वक्तव्य आहे, आमदाराचं वक्तव्य आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन आता काल परवाकडे हेमंत सोरेनना अटक झाली, आता अरविंद केजरीवाल याच्या मागे लागलेत, घोटाळा घोटाळा घोटाळा. मग त्यांना जर का अटक होत असेल तर गणपत गायकवाडनी जे दुसरं स्टेटमेंट केले की त्यांचे करोडो रुपये करोडो रुपये मिंध्यांकडे आहेत, त्याची चौकशी होणार आहे की होणार नाही, का चौकशी न करता क्लीन चिट, ये मेरी मोदी गॅरंटी आहे, हे आम्हाला आता कळेल आहे ना. म्हणजे 50 खोके तर गिळलेच, पण आता जे दिसेल ते खाऊ. जे तुम्ही इकडे सिंधुदुर्गात बघितलं आणि वेळेवर तुम्हाला मी खरंच धन्यवाद देतो आणि मी मनापासून सांगतोय की मी इथून जे आता सुरुवात केलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि महाराष्ट्राला सांगणार की काळजी करू नका, जर जनता एकवटली तर गुंड गाडला जाऊ शकतो, हे सिंधुदुर्गकरांनी दाखवून दिलेलं आहे.
तर उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रात दोन गँग आहेत, एक शिंदेंची तर दुसरी फडणवीसांची असं म्हणत घटना घडल्यानंतर CCTV footage लगेच बाहेर कसं आलं यावरच संशय व्यक्त केला. त्यामुळे या घटनेवरून आता वेगळंच राजकारण सुरू झाल्याचं दिसतंय. ganpat gaikwad यांनी एकनाथ शिंदेंवर आरोप केलेत, त्यावरूनही आता शिंदेंवर ठाकरे गटाकडून तोंडसुख घेतलं जातंय. त्यामुळे एका घटनेमुळे सत्ताधारी बॅकफूटवर गेल्याचं दिसतंय, तर विरोधकांना आयती संधी मिळालेली आहे. आता ganpat gaikwad यांनी जे आरोप केलेत त्यावर शिंदे काय बोलतात, शिंदे गटाकडून काय उत्तर दिलं जातं आणि या घटनेचे पुढे कसे पडसाद उमटतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण उद्धव ठाकरेंनी CCTV फुटेजबाबत व्यक्त केलेला संशय याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.